चला बरं पटपट.
चल पवन भाई चल.
80,
80, 81, 99, 2400 एक, हा एक, हा 2401 झाले. पवन बोलायचं का? हा एक रुपया, हा दोन, दोन, हा 24, हा 24, 2424, हा 24, हा 24, हा 2424 रुपया. बोलायचं पवन? हा 2424 रुपया. हा तीन हे गोपाळ.
हा, त्याचा फायदा झाला बरं का, लय झाला एसीबीसी.
हा 30.
शेतकरी मित्रांनो, गव्हाचा पहिला लॉट आहे, त्याला 2424 रुपये मीडियम क्वालिटी गव्हाला भाव मिळालेला आहे.
माल सुपर आहे. 3 आठवा 2400, हा 2400, 2500, 2600, 25, 26, हा 26, हा 26 बोलायचं का? हा 2626, हा 2626 रुपया.
आम्हाला घ्या ना.
हा तीन, चला आवरा.
ओ 2626 कोणाला आहे?
शेतकरी मित्रांनो, गव्हाचा दुसरा लॉट आहे, त्याला 2626 रुपये इतका दर मिळालेला आहे.
2500 रुपये.
1 रुपया.
हा एक 25, 26, 50,
26, 51,
51, 60. चांगले चांगले 2560 रुपये. चांगले चांगले 2560. 61, 70, 71, 80, 81,
याचे कोणते
हा 2581.
6 खायला कोणते दाखवते. 82.
हा 82. हा चांगले चांगले 2582 आहे.
2600 रुपये.
हा 2600 1 1. हा 2601, 2, 25, 50, 51, 2651, हा 51, 52, 60, 61, 70, 71, 80.
25, 51,
हा 80 रुपये. 2680, 2680, 90, हा 80, 90, 91, बरोबर.
हे 91.
2700. हा 2700 सोडू का?
आता त्याच्या 2700.
हा चांगले चांगले 2700 रुपये.
ते लाख ते वरला
तीन कोणते लाट आहे? हो चला, हे लाट चालले 2600, 2600. हा 2650. हा 2650.
बापू तेच ना.
सोडू का? हा 2650 रुपये तीन.
हा बापू.
शेतकरी मित्रांनो, गव्हाचा तिसरा लॉट आहे, त्याला
जुना फक्त सोडून दे.
2650 रुपये इतका दर आज मानवत येथे मिळालेला आहे. आपल्याकडे गव्हाचा चौथा लॉट आहे, त्याला 2450 रुपये इतका दर मानवत येथे मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, गव्हाचा सहावा लॉट आहे, त्याला 2525 रुपये इतका दर आज मानवत येथे मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे ज्वारीचा पहिला लॉट आहे, त्याला 2650 रुपये इतका दर मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, ज्वारीचा दुसरा लॉट आहे, त्याला 2700.